मी डॉक्टर मेघश्री गिरीश देशमुख, शुश्रूषा हॉस्पिटल, ICSI test baby centre, Chikhalwadi corner, Nanded येथून. आम्ही इक्सी ही प्रोसिजर करतो आहे. ही टेस्ट ट्यूबच्या वरची प्रोसिजर आहे. त्याच्यात शुक्राणू बीजाणूमध्ये टाकतोय. याच्याने आपल्याला फलित व्हायची शक्यता जास्त चाळीस टक्के असते ते पंचेचाळीस टक्के. आणि त्याच्याने काय होते, शुक्राणू आतमध्ये गेल्यामुळे शुक्राणू उत्तेजित होते आणि लवकर बीज परिपक्व व्हायची शक्यता असते आणि एम, भ्रूण पण चांगलं बनायची शक्यता असते. तर हे पहा, आम्ही इथे करतो आहे, लाईव्ह आहे, याच्यावर पहा. हे आम्ही शुक्राणूला टॅप केलंय, शिथिल केलंय आणि हा शुक्राणू आम्ही याच्या आतमध्ये घेतो आहोत. तुम्हाला हा शुक्राणू दिसतोय इथे. लाईट. लाईट. हा शुक्राणू दिसतोय. आता आम्ही हा बीज मध्ये टाकणार. हे बीज आहे, याच्यात आम्ही शुक्राणू आतमध्ये टाकत आहोत इक्सीद्वारे, या मशीनद्वारे.